नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती रोज सकाळी अकरा वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन जाहिरात डेली बेसिसवरती रोज बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, Lokmangal multi state cooperative society limited Solapur यांच्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही जी जाहिरात असणार आहे मित्रांनो, लोकमत या वृत्तपत्रात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आज आपण डिटेलमध्ये बघणार आहोत काय आहे जाहिरात, कोणकोणते पदे असणार आहेत, विविध पदांसाठी ही जाहिरात असणार आहे. सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. इथे बघा मित्रांनो, लोकमंगल मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोलापूर या संस्थेमध्ये खालील रिक्त पदांची जागा भरवायची आहे. खालील पात्रधारकांना आपला बायोडाटा नमूद केलेल्या ईमेल I डीवर अथवा समक्ष द्यावे, सोलापूर व धाराशिवकरिता. मित्रांनो, यासाठी तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झालेले आहेत. त्याआधी आपण बघून घेऊया यासाठी पदे कोणकोणते असणार आहेत. मित्रांनो, इथे बघा, पहिलं जे पद असणार आहे ते असणार आहे एच आर विभाग. एच आर विभाग म्हणजे तुमचा यामध्ये क्वालिफिकेशन काय लागणार आहे, शैक्षणिक पात्रता बघा, एम बी ए तुमचा झाला असेल, M B A in H R तुमचा झाला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. इथे एकूण जी वॅकन्सी असणार आहे या दोन असणार आहेत. त्याचबरोबर अनुभव बघा, इथे तुम्हाला तीन ते पाच वर्षाचा अनुभव असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला मराठी आणि इंग्लिश टायपिंग येणे गरजेचं असणार आहे. आता इथे दुसरं जे पद असणार आहे ते असणार आहे प्रशासन विभाग. त्यासाठी एकूण जागा असणार आहेत आठ. क्वालिफिकेशन बघा, कोणत्याही शाखेच्या पदवीधर म्हणजे तुमच्याकडे कोणत्याही शाखेची पदवी असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. मात्र तुम्हाला प्रशासन विभागातील तीन ते पाच वर्षाचा अनुभव इथे लागणार आहे. मराठी आणि इंग्रजी टायपिंग इथे सुद्धा तुम्हाला कंपल्सरी असणार आहे. त्याचबरोबर इथे बघा, बोर्ड विभाग, यासाठी टोटल चार जागा असणार आहे. कोणत्याही शाखेची तुमच्याकडे पदवी असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. बोर्ड विभागातील तुम्हाला तीन ते पाच वर्षाचा अनुभव इथे तुम्हाला लागणार आहे. मराठी इंग्रजी टायपिंगसुद्धा इथे लागणार आहे. त्यानंतरचे जे पद असणार आहे ते असणार आहे ऑडिट विभाग. ऑडिट विभाग हे एक चांगले पद असणार आहे. एकूण ज्या जागा असणार आहे दहा मित्रांनो जागा असणार आहे. त्यासाठी तुमचा बी कॉम झाला असेल किंवा G D C and A हे तुमचं क्वालिफिकेशन झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. ऑडिट विभागातील तुम्हाला तीन ते पाच वर्षाचा अनुभव इथे लागणार आहे. अनुभव टॅली व संगणक ज्ञान असणे तुम्हाला याचबरोबर आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर ई डी पी विभागमध्ये सुद्धा जागा असणार आहे. नंबर ऑफ वॅकन्सी पाच असणार आहे. बी एस सी तुमचं झालं असेल किंवा तुमचं एम एस सी झाले असेल तरीसुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. कोणत्याही संस्थेमधील ई डी पी विभागातील तीन ते पाच वर्षाचा अनुभव तुम्हाला इथे लागणार आहे. त्याचबरोबर इथे कर्ज अधिकारी या पदासाठी सुद्धा जागा असणार आहे. नंबर ऑफ वॅकन्सी सात असणार आहे. कोणत्याही शाखेत तुम्ही तुमच्याकडे पदवी असेल तरीसुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. वित्तीय संस्थेमधील कर्ज विभागाचा तीन वर्षाचा अनुभव तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतरचे जे पद असणार आहे ते असणार आहे वसुली अधिकारी. नंबर ऑफ वॅकन्सी पंधरा असणार आहेत. कोणत्याही शाखेची पदवी इथे सुद्धा तुम्हाला लागणार आहे. वित्तीय संस्थेतील कायदा व कर्ज विभागातील तीन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक. एल एल बी तुमचं झालं असेल तर तुम्हाला यामध्ये प्राधान्य दिले जाणार आहे. त्यानंतर इथे बघा लेखपाल, लेखपाल अकाउंटंट या पदासाठी सुद्धा जागा असणारे, नंबर ऑफ वॅकन्सी तीन असणारे. बी कॉम झाला असेल किंवा G D C and A झाला असेल तुमचं तरीसुद्धा यासाठी अर्ज करू शकता. अकाउंटंट विभागातील तीन वर्षाचा अनुभव आणि टॅली व संगणकचं ज्ञान तुम्हाला असणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर आणि शेवटचं जे पद असणार आहे ते असणार आहे रिअल इस्टेट विभाग. यामध्ये टोटल सहा जागा असणार आहे. कोणत्याही शाखेची पदवी असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. रिअल इस्टेट विभागातील मात्र तुम्हाला एक वर्षाचा अनुभव इथे लागणार आहे. त्याचबरोबर मार्केटिंग कौशल्य असल्यास तुम्हाला प्राधान्य दिले जाणार आहे. इथे बघा कराड व सोलापूरकरिता ही जी असणारी वॅकन्सी असणार आहे. त्याचबरोबर ऑनलाईन ॲप्लिकेशन कधीपर्यंत करायचे आहे, शेवटची जी तारीख असणार आहे ती असणार आहे तीस जुलै दोन हजार पंचवीस. या तारखेच्या तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. ॲप्लिकेशन कुठे करायचं आहे, ॲप्लिकेशन तुम्हाला इथे जो काही मेल I D mention केला आहे या मेल I डीद्वारे तुम्हाला ॲप्लिकेशन मेलद्वारे तुम्हाला सेंड करायचं आहे किंवा तुम्ही स्वतः जाऊन ॲप्लिकेशन सबमिट करू शकता. त्याचबरोबर इथे त्यांनी काही नंबरसुद्धा मेन्शन केले आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा या जाहिरातीबद्दल डाऊट असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुमचा डाऊट क्लिअर करू शकता किंवा आपल्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून तुमचा डाऊट तुम्ही क्लिअर करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीबद्दल तुम्हाला कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेटची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी त्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.